The Saraswat किचनच्या या नवीन पाककृतीत तुमचं मनापासून स्वागत. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत करताना आपण कितीतरी गोडाधोडाचे पदार्थ करतो. अनेक प्रकारचे मोदक, लाडू, पंचामृत, शिरा, करंज्या किंवा नेवऱ्या, खीर, घ्याल तितकी नावं कमीच. त्यातली एक अतिशय रुचकर आणि पारंपरिक पाककृती म्हणजे हळदीच्या पानातल्या पातोळ्या. यापूर्वी देखील आपल्या चॅनेलवर ही पाककृती वेगळ्या पद्धतीने दाखवली आहे, पण ही झटपट होणारी कोंकणी पद्धतीने केलेली पाककृती खास तुमच्यासाठी. या पाककृतीकरिता लागणारं साहित्य आहे आठ ते दहा हळदीची पानं, दोन वाटी तांदूळ पीठ, गूळ खोबऱ्याचे चून. चून बनवण्याची संपूर्ण पाककृती पुढे व्हिडिओत दिली आहे. सर्वप्रथम पिठात चिमूटभर मीठ घालून त्यात थोडं थोडं पाणी घालून चांगलं जाडसर मिश्रण बनवून घ्या. पाणी जास्त झाल्यास पीठ वाहू लागेल आणि पातोळी पण विस्कटतील. पीठ सहज पडणार नाही एवढंच पाणी त्यात घाला. पातोळी बनवताना पिठाचं मिश्रण जर कमी पडलं तर हीच पद्धत वापरून लगेच हवं तेवढं पीठ तुम्ही बनवू शकता. आता चून किंवा सारण कसे बनवायचे ते पाहू. मोदकाचे सारण किंवा चून बनवण्यासाठी आपण घेणार आहोत चार वाटी खोबरं, दोन वाटी गूळ, दोन टीस्पून खसखस, दोन टीस्पून सफेद तीळ, अर्धा टीस्पून वेलची पावडर, सुकामेवा हे संपूर्णपणे पर्यायी आहे, दोन टीस्पून साजूक तूप आणि चिमूटभर मीठ. सफेद तीळ आणि खसखस वेगवेगळे भाजून घ्या. त्यानंतर मध्यम आचेवर खोबरं भाजून घ्या. खोबरं भाजून झाल्यावर त्यात गूळ घाला. गूळ वितळेपर्यंत ढवळत राहा. त्यात चिमूटभर मीठ घाला. त्यानंतर तीळ आणि खसखस घाला. त्यावर वेलची पूड घाला. सगळ्यात शेवटी दोन टीस्पून साजूक तूप घाला आणि सारण नीट ढवळून दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर वाफ येऊ द्या. पातोळी बनवण्यापूर्वी भांड्यात पाणी उकळत ठेवा. चाळणीला तुपाचा हात फिरवून घ्या आणि वाफ येईपर्यंत पाणी उकळू द्या.
हळदीच्या पानाचे वीतभर आकाराचे तुकडे इथे आपण करून घेतले आहेत. त्याच्या दोन्ही बाजूची टोकं कापून सुकवून ठेवा. ती आपण पुढील एका पाककृतीत वापरणार आहोत. हळदीच्या पानावर थोडं थोडं तूप लावून घ्या. त्यानंतर मधोमध तांदळाचं पीठ घालून दोन्ही बाजूला छान पसरवून घ्या. फक्त पानाच्या कडेपर्यंत पीठ नेऊ नका, जेणेकरून पान बंद केल्यावर ते बाहेर येणार नाही. नंतर त्यावर एकाच बाजूला थोडं थोडं चून घालून अलगद पसरवून घ्या. पान सावकाश बंद करून व त्याच्या कडा नीट मिटून पातोळी वाफवायला ठेवू. अशा प्रकारे साधारण आठ ते दहा मध्यम आकाराच्या पातोळ्या तुम्ही एकावेळी सहज वाफवू शकता. अंदाजे बारा ते पंधरा मिनिटात हळदीची हिरवी पानं पिवळसर किंवा गडद झाली की पातोळी तयार झाली. खात्री करायची असल्यास वरून दाबल्यावर पातोळी घट्ट लागली पाहिजे. हळदीच्या घमघमीत सुगंधात वाफाळलेली पातोळी एकदा तुम्ही खाल्ल्यावर आजन्म त्याचे फॅन व्हाल याबद्दल शंकाच नाही. ही पाककृती करून पहा आणि कशी झाली ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग पाककृतींसाठी सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Saraswat kitchen.